असं जितेंद्र आव्हाड यांनी विधान केलं आहे.
आव्हाड आजकाल संजय राऊतशी फोनवर जास्त बोलत असावेत किंवा भेटत असावेत म्हणून त्याच्या डोक्यावर झालेला हा परिणाम. रामाबद्दल अप-, अपशब्द काढणे आज बाबासाहेबांबद्दल काढलाय, उद्या एक दिवस असा नाही हो की आव्हाडला घरातून बाहेर निघणं मुश्किल होईल. लोकांच्या भावनेला हात घालून त्यांना, त्यांना डिचवण्याचा जो हा काय प्रकार आहे तो अत्यंत निंदाजनक आहे. अनेक जण याबद्दलच्या त्यांच्या, त्यांच्याबद्दलची चीड अनेक जणांच्या मनात निर्माण झालेली आहे. मी या माध्यमातून त्यांनाही सांगतो, तुमची फिलॉसॉफी, तुमचा, तुम्हाला असलेली विद्वत्ता ही तुमच्या डोक्यात किंवा तुमच्या घरात ठेवा. लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा किंवा लोकांमध्ये द्वेष निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न करतायत त्याचे परिणाम तुम्हाला निश्चित भोगावे लागतील. मग कोणी कप-, जर तुमचे कपडे फाडले तर रडत बसू नका, एवढं त्यांना माझा सल्ला राहणार.
अयोध्याचे महासचिव चंपतराय यांना शरद पवारांनी पत्र लिहिलंय. त्या पत्रामध्ये असं लिहिलंय की माझं अयोध्येला येणं नियोजित असून तोपर्यंत राम मंदिराचे काम पूर्ण झालं असेल.
माझ्या माहितीप्रमाणे शरद पवारांनी हे सांगितलंय की मी ब-, बावीस तारखेला येणार नाही, परंतु बावीस तारखेनंतर येऊन रामलल्लाचं दर्शन. आमच्या निमंत्रणाचा जे देवाला मानत नाही त्यांच्यावर सुद्धा कसा परिणाम होतो हे यातून दिसतं. आणि ज्यांना जायला पाहिजे ते निमंत्रण वाटपात आजही बसलेले आहेत. कब आएगा परदेश.
आहे. भाजपचे आमदार खासदार होणार आहेत म्हणे. भाजप दिग्गज आमदारांना लोकसभेच्या मैदानात उतरण्याची जोरदार तयारी सुरू आहे.
आणि भाजपला तीस वर्ष सत्तेची खात्री आहे आगामी तीस वर्ष.
भाजपचा द-, प्रत्येक निवडणुकीमध्ये एक आपला वेगवेगळा प्लॅन असतो. तुम्ही जर अनेक राज्याचा जर निवडणुका पाहिल्या तर त्या राज्यामध्ये अनेकदा आपल्याला असलेले उमेदवार हे बदललेले दिसते. म्हणून त्यांनी हे काय आज नवीन गणित करतायत अशातला काही भाग नाही. त्यांच्या पक्षाची असलेली स्ट्रॅटेजी, त्यांचा पक्षाचा असलेला निर्णय हा पक्ष कार्यकर-, कार्यकर्त्याला बंधनकारक असतो. म्हणून त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय ज्या घडामोडी होत आहेत त्यावर इतरांनी भाष्य करण्याचा इतरांना आणि मलाही अधिकार नाही. म्हणून त्यांनी त्यांची केलेली व्यूहरचना ही त्या व्यूहरचनेमुळं आज भाजप दोन खासदारापासून जी सुरुवात झालेली भाजप होती ती आज केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे, अनेक राज्यात आहे आणि त्यांच्या प्लॅनला जनतेने सुद्धा स्वीकार केलेला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा परवा दिवशी सोलापुरातला दौरा आहे आणि त्यानिमित्तानं तिथं राजकीय वातावरण तापलेलं आहे. मोदींच्या दौऱ्यापूर्वी चंद्रकांत दादा पाटील हे सुशील पवार शिंदेच्या भेटीला गेले. मला आणि माझ्या मुलीला भाजपची ऑफर होती असाही गौप्यस्फोट शिंदेंनी केलेला आहे.
चांगल्या लोकांसाठी कधीही पक्षाची दारं उघडी असतात. आम्ही सुद्धा अनेकांना ऑफर देत असतो, या आपण सर्व मिळून या Maharashtra चा विकास करू. आणि असं बोलणं काही लोकांना जर गैर वाटत असेल, स्वतःच्या दुकानदारीला कुठेतरी ब्रेक लागतोय की काय अशी शंका असेल तर त्याबद्दलचं तो त्यांना तो त्यांचा विचार आहे. परंतु या Maharashtra च्या जडणघडणीमध्ये सर्वांचा सहभाग असावा ही त्यामागची भूमिका आहे.
दिला असेल तर मग विधिमंडळाबाहेर असलेल्या पक्षाचे प्रमुख कोण?
आतमध्ये तेच आणि बाहेर तेच, पोटात एक आणि होटात एक हा प्रकार आमच्याकडे नाही. म्हणून विधिमंडळाचे गटनेते तेच आजही आणि पक्षाचे मुख्य नेते तेच.
विधिमंडळ बहुमत म्हणून ज्यांना तुम्ही पक्ष दिला ते समजा उद्या निवडणूक पडले निवडणुकीत पडले तर तेव्हा पक्ष कोणाचा असेल?
हे सगळ्या प्रश्नाचं तुम्ही का चिंता करता? पक्ष सांभाळा, जो आणखी खाली खाली चाललाय त्याला वर आणण्याचा प्रयत्न करा, ते बाकी सगळ्या प्रश्नाचे उत्तर जनता देईल.
आणखी काही प्रश्न आहेत की अं,
तर उद्धव ठाकरेंची काही मुद्दे आहेत, त्यातला एक मुद्दा आहे की जर माझं पद अवैध होतं, म्हणजे घटना दुरुस्तीची घटना या मुद्द्याला अवैध होतं, तर अमित शहा युतीसाठी मातोश्रीवर का आले होते, तेव्हा पाठिंबा कसा चालला?
अमित शहा मातोश्रीला काय का आले होते, ते काय बोलले होते, ती बोलायची हिंमत तुमच्यात नव्हती आणि तो तुम्ही दाखवली सुद्धा नाही. म्हणून आता गेले गाडलेले मुर्दे उकळण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. जे काही आहे ते कायदेशीर लढा आणि त्या लढाईमध्ये सुद्धा आमचा विजय होईल एवढं मात्र निश्चित आहे.
शिवसेना घटना अवैध असेल किंवा ठाकरेंची निवड बेकायदेशीर असेल तर शिंदेची निवड मात्र कोणत्या कार्याने केली, शिंदे प्रमुख कसे झाले?
ते आता सुप्रीम कोर्टाला विचारा ना. या या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला आम्ही काही बांधील नाही. आम्ही कायदेशीर लढाई लढतो, कायदेशीर बाजून जिंकतो आणि कायदेशीर लढाईमध्ये जो काही निर्णय येईल त्याला तो आम्ही मान्य करतो.
समजा ठाकरेंनी दोन हजार अठराला दिलेली घटना अवैध असेल तर शिंदे यांची घटना कुठे आहे? पक्ष त्यांचा आहे तर त्यांनी घटना दिली आहे का? ती निवडणूक आयोगाकडे आहे.
त्यांना आणखी माहीत नाहीये. या संदर्भामध्ये आमचा एक मेळावा झाला होता, कार्यकारिणीची बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये सर्व ठराव मांडले गेले होते, त्या बैठकीला सर्वजण उपस्थित होते आणि त्या संदर्भातची घटना दुरुस्तीचा आम्ही सर्व डॉक्युमेंट्स हे निवडणूक आयोगाकडे सादर केलेले आहेत. ट्रायडंट हॉटेलमध्ये झालेले आमचा कार्यकारिणीचा मेळावा कदाचित त्यांना माहीत नसावा, त्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सर्व आम्ही मिनिट्स त्यांना पाठवले, घटना दुरुस्तीचं सुद्धा निवडणूक आयोगाला पाठवले.
बरं, एकोणीसशे नव्याण्णव नुसार शिवसेना प्रमुख हेच पद मोठं आहे, मग आता शिंदे यांचं पद नेमकं कोणतं आहे?
पक्षाचा मुख्य नेता हे त्यांनी त्यांना आम्ही पद दिलेलं आहे. आम्ही शिवसेना प्रमुख नाही, आम्ही पक्ष प्रमुख नाही, पक्षाचा मुख्य नेता या पदानं पद पद त्यांना पद आम्ही बहाल केलेलं आहे आणि त्याच पदावर ते आज आहेत.
दुसरा प्रश्न, शिंदे, नार्वेकर, अमित शहा, फडणवीस त्यांनी त्यांचं ते आव्हान स्वीकारावं.
त्यांचं काय आव्हान
ते जनतेच्या न्यायालयात तुम्ही सांगा.
नाही नाही, हे रिकामे यांच्याकडे वेळ फार आहे ना आता. आता यांच्याकडे वेळ फार आहे. हे जनतेचे न्यायालयाचे नाव देतील, कुठं आणखी काय नाव देतील. आता यांचा डोंबाराचा खेळ सगळीकडे चालेल. आम्हाला Maharashtra चा विकास करायचा आहे. डोंबाराचे खेळ पालखी घेऊन डोंबाराचा खेळ नाही चालू ठेवायचा. म्हणून लोकांना माहिती आहे की आता हे यांची हालत इतकी खराब झालेली आहे की यांना दारोदारी जाऊन तो चाबूक आहे ना स्वतःच्या अंगावर मारून घेण्यापेक्षा दुसरा उद्योग राहिलेला नाही.
Maharashtra ची अस्मिता आणि स्वाभिमान आहे. तुम्ही जर ते पायदळी तुडवलात तर तुम्ही कसले मराठी माणूस, बकवास आहात तुम्ही.
अहो कसला स्वाभिमान, स्वाभिमान नावाची वस्तू आहे का यांच्याकडे? स्वाभिमान गहाण ठेवणाऱ्या लोकांनी आम्हाला स्वाभिमान शिकवावा. स्वाभिमान बाळासाहेबांकडे होता. शिवसेना प्रमुख स्वाभिमानाने बोलायचे. तुम्ही स्वाभिमान दुसऱ्याकडे गहाण ठेवून आमच्याशी काय वार्ता करता? विकले गेलेले तुम्ही लोक आम्हाला स्वाभिमान शिकवू नये.
ते दुसरं म्हणतात की कमळाच्या चिन्हावरती तुम्ही शिंदे गटाची दोन जागा लढवणार आहात, तर ते म्हणतात की मुळात ती शिवसेना नाही आहे, हा ओढून ताणून केलेला प्रकार आहे. ही शिवसेना कशी असू शकते?
याचं उत्तर जनता देईल. तुम्ही त्यांची काळजी करू नका. कोण कुणाच्या चिन्हावर लढणार आहे, कोण काय करणार आहे याची काळजी करण्यापेक्षा तुमचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ नये एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
ते होते का वाचायला म्हणून त्यांना वाचता आलं नसेल.
आम्हाला दुसऱ्याचे भोकं पाहण्याची सवय नाहीये. आम्ही कधी आम्ही कधी या या भाषेमध्ये कधी कुणाला बोलत नाही. आता तुम्हाला आजूबाजूचे भोकं पाहण्याची जी सवय लागलेली त्या भोकामुळंच भोकाचं भगदाड झालेलं आहे आणि ते आता तुम्ही सांभाळा, नसता त्याच्यामध्ये तुम्ही कधी घुसाल हे तुम्हाला कळणार नाही.
सर, मुंबईच्या चार लोकसभा मतदारसंघावर भाजपचा डोळा आहे. चार जागा लढवणार तर शिंदे गटाला केवळ दोनच जागा मिळणार. मग प्रश्न असा आहे की दक्षिण मुंबईचा उमेदवार कोण?
याचा उत्तर तुम्ही बावीस तारखेनंतर होणाऱ्या महायुतीची जी काही बैठक होईल त्याच्यानंतर हे सगळं चित्र स्पष्ट होईल. आजपासून प्रत्येक गोष्टीवर वाद घालायला कोणीही कुणाकडेही वेळ नाही आणि युतीची ही जी काही मजबूतीने चाललेली बैठक आहे त्या बैठकीमध्ये सगळे निर्णय पार पडतील. आमची इंडिया होणार नाही एवढं मात्र निश्चित.
मुळात ती शिवसेना नाही तर हा ओढून ताणून केलेला प्रकार आहे. ती शिवसेना असू शकते कशी?
संजय राऊतला आजकाल कुठेही कान लावायची सवय झालेली आहे, वाकून पाहायची सवय झालेली आहे, म्हणून त्यांच्या अशा बातम्यावर आम्ही विश्वास ठेवत नाही आणि अशा लोकही जनताही या अशा बातम्याला बोलत नाही.
ते पुढं असं म्हणाले की आताची शिवसेना ही पाकिटमारी आहे, दुसऱ्यांचं पाकिट मारायचं आणि आपल्या खिशात ठेवायचं, तशी शिवसेना फार काळ टिकणार.
उद्धव ठाकरेंनी
शिंदेचे दहा लाख रुपये घेतलेले जे ईडीच्या रेडमध्ये तुमच्याकडे सापडलेले ती केलेली पाकिटमारी विसरले वाटतं.
ते शिंदे साहेबांकडे आणून जमा करा आणि इतक्या मोठा दरोडेखोराला पक्षामध्ये आजही स्थान आहे हे दुर्दैव त्या उठा गटाचं, उबाठा गटाचं आहे.
पुढे ते असं म्हणाले की शिंदे गटाच्या जागा हे मुंबईतले भांडवलदार ठरवतील की कोण कशा लढवायच्या. मुंबईतले भांडवलदार आणि गुजरातचे उद्योगपती ठरवणार की मुंबईत लोकसभा शिंदे गटाकडून कोणी लढवून द्यायची.
हे उदाहरण तुम्ही यांच्यासारख्यांच्या तोंडी शोभत नाही. एखादा चांगला काय नेता किंवा कार्यकर्ता आल्यानंतर यांच्या पोटात उठलेला हा पोटशूळ आहे, त्यांनी हे सांगावं. राजकुमार धूत सारख्या व्हिडिओकॉनच्या कंपनीच्या मालकाला अठरा वर्षाची खासदारकी कशाच्या आधारावर दिली आणि त्याच्या अकाउंटमधून तुमच्या अकाउंटमध्ये लिगल जे पैसे आले ते आपण ऍक्सेप्ट करताना आपल्याला लाज नव्हती वाटली? लिगल पैसे पाठवलेले त्यांनी बँकेच्या मार्फत, तेव्हा त्यांना खासदारकी दिली होती. विकणाऱ्यांनी इतरांवर भाष्य करू नये.
पुढं काय आहे की एक मुद्दा आहे की अमित शहा असं म्हणाले की राम आमचा आहे असं म्हणाले होते. त्या वक्तव्यावर संजय राऊत म्हणतायत की राम यांनी पार्टीमध्ये प्रवेश केला का, रामाला फैजाबादमधून निवडणूक लढवायला सांगाव का, असा प्रश्न केला.
रामाबद्दल दिवसेंदिवस उबाठा गटाकडून जे बेताल वक्तव्य केलं जात आहे, हिंदुत्वाचा झेंडा घेऊन मिरवणारे हे लोक आज रामाची जी टिंगल टवाळकी करतायत त्यामुळं यांना आता फक्त बाकीच्या मंदिरामध्ये किंवा मशिदीमध्ये जाऊन नमाज पडण्याची वेळ येणार आहे. म्हणून यांनी आता जनता यांना यांची जागा दाखवली. तुम्हाला अधिकार कोणी दिला रामाबद्दल बोलण्याचा? तुम्ही काय असे बेताल वक्त वक्तव्य करताय? एवढा अपमान इतर धर्मियांनी सुद्धा केला नाही जे उबाठा गटाचे लोक करतायत आणि लोकांबद्दल लोकांच्या मनात याबद्दल राग सुद्धा निर्माण झालेला आहे. म्हणून तुम्हाला तुमची निश्चित जागा दाखवेल. राम कुठून लढेल पण रामाचे भक्त सर्वीकडे लढून तुमचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही.
देण्यात आले.
बरोबर आहे ना? आता यांचं म्हणणं आहे की जर नार्वेकरांनी दिलेला निर्णय जर बरोबर आहे तर तुम्ही न्यायालयात कशाला गेला? आम्ही न्यायालयात यासाठी गेलेलो आहोत की आम्ही तर बरोबर आहोतच आहोत, परंतु हे चौदा जण जे होते या चौदा जणांना अपात्र करणं हे प्राप्त आहे. म्हणून आम्ही हे न्यायालयात आम्ही न्यायालयीन लढायला, आम्ही नार्वेकरांवर टीका करत नाही, तर न्यायालयांमध्ये जाऊन दाद मागतोय आणि म्हणून त्या सर्वांना नोटीस निघल्यात. मला वाटतं लवकरच त्याचा निर्णय सुद्धा अपेक्षित आहे. नसता येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याच्यावर त्यांच्यावर सुद्धा आम्ही आमचा व्हीप बजावून अपात्र करण्याचा संपूर्ण प्रयत्न करू.
स्वतःचं अस्तित्व पुन्हा गमावल्याचं सिद्ध केलेलं आहे. आणि माणूस जेव्हा त्याला असं वाटतं, फ्रस्ट्रेशन ज्याला म्हणतात, जेव्हा येतं त्या टायमाला असे रिकामे उद्योग करतो. म्हणून कालचा मेळावा हा महापत्रकार परिषद नव्हता, तो तुम्ही शिवसैनिकाला बळजबरी आणून बसवलेला कार-, कार्यक्रम होता. आणि त्या कार्यक्रमाला त्याच पद्धतीने पाहिलं तर पूर्ण स्टेडियम खाली, अनेक भाग खाली होते, हे तुमच्या चा-, सगळ्या चॅनलने दाखवलेलं आहे. म्हणून त्याला योग्य तो प्रतिसाद सुद्धा लोकांनी दिला नाही. एकनाथ शिंदे हे उद्धव साहेबांच्या पाया पडतात. हो पडले, आम्ही पडत होतो दोन हजार अठराला, परंतु एकोणीसशे अठरा जी बदललेली परिस्थिती आहे त्यामुळे तर हा उठाव झाला. तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर ज्या वेळेला गेला त्या टायमाला बाळासाहेबांचा असलेला विचार तुमच्या मनातून पुसला गेला. त्यांचं असलेलं, त्यांच्याबद्दलची असलेली, त्यांच्याबद्दल असलेली आस्था कायम राहिली, परंतु तुमच्याबद्दलचा घृणा लोकांमध्ये निर्माण झाली. आणि म्हणून असे फोटो दाखवून तुम्ही काहीतरी महान संत महात्मे आहात असा दाखवण्याचा, भासवण्याचा जो काही प्रयत्न केला आहे तो मला वाटतं हे सुद्धा एक त्याला कमीपणाचा जे काही तुमचे संस्कार आहे ते तुम्ही त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. आणि का-, टाळ्या वाजून बघा हा एकनाथ शिंदे माझा कसा पाया पडत होता. संस्कारी माणसाने पडलेल्या पाया जर तुम्हाला तो लाचारी वाटत असेल तर त्याच्यासारखा मूर्खपणा होता. तुमचा असलेला Social मीडिया प्रत्येक ठिकाणी मग तो फोटो दाखवणार, शिंदे साहेब कसे झुकले. मोदीचे पाया पडणारे पण तुम्हीच होते, अनेकाचे पाया पडणारे तुम्हीच होते, देवेंद्र इव्हन देवेंद्र फडणवीसला वाकून नमस्कार करणारे सुद्धा तुम्ही होते. हे फोटो जर Social मीडियावर आले ना तर कळेल. मुंबईमध्ये महापत्रकार परिषदेच्या नावाखाली एक जो कार्यकर्त्याचा मेळावा झाला तो आपण सर्वांनी पाहिलेला आहे. विषय असा होता की विविध क्षेत्रातल्या नामवंत असतील, पत्रकार असतील, सर्वसामान्य असतील, त्यांनी प्रश्न उपस्थित करावेत आणि यांनी उत्तर द्यावं. मला वाटतं असाच सर्वांचा समज असावा. परंतु त्या मेळाव्याची जर सुरुवात जर तुम्ही पाहिली तर मला तो शिवसैनिकांचा किंवा त्यांच्या कार्यकर्त्याचा घेतलेला एक मेळावा म्हणून महापत्रकार परिषद वगैरे जे काही नाव दिलं होतं, गोंडस नाव आणि वर्ल्ड रेकॉर्ड अशी काहीतरी आम्ही ती महापत्रकार परिषद घेतोय असं भासवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न काल केला. पत्रकार परिषदेमध्ये वकिलांनी कायदेशीर बाजू मांडली पाहिजे इथपर्यंत ठीक होतं, परंतु तो वकील ज्यांची वकिली चालत नाही ते सुद्धा नेत्यांच्या भाषेत बोलत होते.
आणि सुसंस्कृत भाषेत बोललं पाहिजे, चांगल्या भाषेत बोललं पाहिजे. एकीकडे सांगत होते राज्यपालाला नालायक म्हणून, आणि आम्ही सुरतला पळून गेलो, पळपुटे का काय शब्द वापरला तो. मला वाटतं त्यांनी सुद्धा संजय राऊतची स्क्रिप्ट वाचली असावी आणि त्याला दाद देणारे हे आपले महाभाग बसलेलेच होते. वाह क्या बोलाय. मला वाटतं लवकरच त्यांचाही शिव त्या उठाबा उबाठा गटामध्ये प्रवेश होईल काय अशी शंका आहे. ज्या गोष्टीवर त्यांनी चर्चा करायला पाहिजे ती चर्चा राहिली दुसरीकडे. आणि मग यांची भाषणं, यांची डोमणे, यांचं सर्व ह्या या हे Maharashtra ला आवडलेलं नाही. दरवेळेला आपली बाजू कशी खरी, आम्ही सांगतो ते कसं खरं, आणि मग आमच्यातर्फे का निकाल लागला नाही, हे जे ठासून सांगण्याचा जो प्रयत्न त्यांनी केला तो अत्यंत फुसकाबार ज्याला म्हणतो त्या पद्धतीनं ठरलेला आहे. मग त्याचे पडसाद कुठं उमटले? सर्वसामान्यमध्ये नाही, त्याचे पडसाद उमटले ते सामना पेपरमध्ये. दोन चार पानं आज भरून टाकले, काय झालंय ते आवाढव्य आणि काय आम्ही झेंडे गाडले. परंतु स्वतःचे कपडे स्वतःच्या हाताने त्या महापत्रकार परिषदेमध्ये तुम्ही उतरवलेत हे त्यांना नंतर लक्षात येईल. त्याला योग्य ते उत्तर मी पाहिलं. हे सुरू होण्याच्या अगोदर पत्रकारांनी काही नेत्यांना विचारलं, तुमच्या नंतर नार्वेकरांची पत्रकार परिषद आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तर एकच त्यांचं चालू होतं की त्यांनी उत्तर द्यायला नको, त्यांनी पत्रकार परिषद घ्यायला नको. का? ज्यांच्या विरोधात तुम्ही बोलणार आहात, ज्यांना शिव्याची लाकूड तुम्ही वाहणार आहात, त्यांनी बोलायचं नाही. आणि नार्वेकरांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तर एक एक गोष्टीचं विश्लेषण जेव्हा त्यांनी केलं त्यावेळेला ह्यांनी किती खोटारडेपणाने आपलं मत त्या ठिकाणी मांडलं हे दाखवलं.